Audio Jungle. Audio Jungle.
आदिवासी भिल्ल समाजाचा प्रबोधन मेळावा संपन्न. मोहे गावात एकलव्य संघटनेच्या वतीने करण्यात आले होते प्रबोधन मेळाव्याचे आयोजन. बुलढाणा तालुक्यातील मोहेगाव येथे आदिवासी भिल्ल समाजाचा प्रबोधन मेळावा पार पडला. सात जानेवारीला एकलव्य संघटना बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने या प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी एकलव्य संघटनेचे संस्थापक पवनराजे सोनवणे, सुधाकर वाघ, प्राध्यापक मधुकर पवार सर, माननीय ताले सर, विकी गायकवाड, संदीप पिंपळे, शिवाजी मोरे उपस्थित होते. आदिवासी भिल्ल समाजाला शैक्षणिक प्रवाहात आणणे व शासनकर्ती जमात बनवणे ही काळाची गरज असल्याच्या भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रकर्षाने व्यक्त केल्यात. मेळाव्याला महामानव ग्रुपचे अमित भाऊ गायकवाड उपस्थित होते. मेळाव्याचे सूत्रसंचालन मधुकर पवार सर यांनी केले. या मेळाव्यापूर्वी गावातून उपस्थित मान्यवरांसह भिल्ल समाज बांधवांनी रॅलीही काढली. तसेच मोहेगाव शाखेचे उद्घाटनही केले.
स्वतःचा इतिहास माहीत नसेल तर आपण इतिहास घडू शकत नाही. आपण साधारण जातीमध्ये जन्मलेले लोक नाहीत, आपण या भिल्ल जातीमध्ये जन्मलो आहेत. मी एका भिल्लीच्या पोटी जन्मलेला आहे, मी या भिलाच्या जातीमध्ये जन्मलो आहे. माझं कर्तव्य आहे का या जातीचं मला काहीतरी ऋण फेडायचं आहे. मी आणि सुधाकरराव मधुकर पवार सर असतील, आम्ही चाळीसगाव सारख्या ठिकाणी लाखोच्या संख्येने एकलव्य संघटनेचं अधिवेशन घेत असतो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भिलवाड्यामध्ये भिलवाड्यामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन एकलव्य संघटनेची स्थापना करत असतो. प्रत्येक गावामध्ये आपली शाखेचे पाट्या लागल्या पाहिजे. मी या गावामध्ये आपण पवार सरांची धडपड आम्ही बघितली. सकाळपासून आम्ही शाखे पाट्या शाखा उद्घाटन करत फिरत आहोत. नुसत्या पाट्या लागून चालणार नाही. पाट्या तर सगळ्या पक्षाचे संघटनेचे लोक लावतात.